कराड शहरातील प्रीतीसंगम बागेत गेल्या 2 महिन्यापासून विषारी घोणस सापाचा उपद्रव सुरू आहे. त्यामुळे ही बाग काही दिवसापासून नागरिकांसाठी बंदही ठेवण्यात आली होती. आतापर्यंत घोणसची अनेक पिल्ले येथे सर्पमित्रांकडून पकडण्यात आली आहेत. तर बुधवारी सर्पमित्र मयूर लोहाणा यांनी घोणस जातीचा मोठा सर्प पकडला आहे. सध्या प्रीतीसंगम बागेत नगरपालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांकडून गवत कटाईचे काम सुरू आहे. या कामादरम्यान बागेतील झुडपांमध्ये लपून बसलेला मोठा घोणस सर्प आढळून आला असून या घटनेची माहिती मिळताच सर्पमित्र मयूर लोहाना घटनास्थळी दाखल झाले. त्वरित दक्षता घेत सापाला त्यांनी जिवंत पकडले. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आतापर्यंत कराडच्या प्रीतीसंगम येथील स्वामींच्या बागेत मागील 3 आठवड्यात घोणस जातीच्या तब्बल 17 पिल्लांना पकडण्यात आले होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू